नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू, अनेक अपात्र लाडक्या बहिणींवर कारवाई. बघा, माझी लाडकी बहीण योजना न्यू अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची नवीन अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू, अनेक अपात्र लाडक्या बहिणींवर कारवाई. बघा, माझी लाडकी बहीण योजना न्यू अपडेट टुडे काय आहे. माझी लाडकी बहीण योजना ही बातमी महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना अत्यंत लोकप्रिय ठरली असून राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणून समोर आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सहाय्य या ठिकाणी दिलं जात आहे. तथापि या योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असून अनेक अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई देखील करण्यात आली असून लाडकी बहीण योजनेची पडताळणी प्रक्रिया ही निरंतर सुरू आहे. तसेच यापूर्वी प्राप्त झालेल्या उर्वरित अर्जाची छाननी ही लवकरच सुरू केली जाणार असून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी या ठिकाणी निश्चित केली जाणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी संबंधित महत्त्वाची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांचे अर्ज देखील मंजूर करण्यात आले होते. आचारसंहिता लागू झाल्यानंतर नव्याने आलेल्या अर्जाची छाननी बंद होती. आता लवकरच अर्ज छाननी प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याची माहिती देखील मीडिया समोर येत आहे व आलेली आहे. बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 6th instalment update. महिला व बालकल्याण विभागाच्या व्हिडिओ कॉन्फरन्स बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन लाभार्थी यादी जाहीर केली जाणार असून अंतिम यादी प्रसिद्ध होताच पात्र महिलांच्या खात्यात तातडीने 6व्या हप्त्याची रक्कम देखील जमा केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र 6व्या हप्त्यात महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील की 2100 रुपये याबाबत अजून कोणताही निर्णय झालेला नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महाराष्ट्रातील एकूणच लाडक्या बहिणींसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू, अनेक अपात्र लाडक्या बहिणींवर आता कारवाई देखील सुरू झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.